उन्हाळ्यामध्ये भाज्या कमी मिळतात, मग रोज काय करायचा प्रश्न पडत असेल किंवा तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी असं भाजी व्यतिरिक्त चटपटीत खायचं आहे जे पोळी भाजी म्हणून खाऊ शकतो, तर ही भाजी करा, अतिशय छान लागते. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही एकदा केली ना दोन ते तीन दिवस टिकते फ्रीजच्या शिवाय बरं का. फक्त ही करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. मला आठवतं आहे माझ्या लहानपणी जेव्हा आम्ही समजा सुट्टीला चाललो तर त्या एस टीमध्ये खाण्यासाठी आई ही भाजी आणि पोळी असा डबा द्यायची, किंवा लग्न झाल्यानंतरसुद्धा आम्ही ट्रेननी दोन दोन दिवसाचा मोठा प्रवास करायचो, तर बाहेरचं फार खायला नको म्हणून आईने शिकवलेली ही टोमॅटोची चटणी मी करायचे. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय दोन ते तीन दिवस टिकणारी टोमॅटोची चटणी. टोमॅटो चटणी करण्यासाठी आपल्याला लागतील सात ते आठ चांगले पिकलेले टोमॅटो, तीन टेबलस्पून तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, दहा बारा लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे काळं तिखट, चवीनुसार मीठ, चमचाभर साखर आणि दोन चमचे भाजलेल्या तांदळाचा जाडसर कूट. आता टोमॅटो चटणी करण्यासाठी टोमॅटो स्वच्छ धुवून असे मध्यम कापून घेतलेले आहेत, खूप बारीक नाही किंवा खूप मोठे कापायचे नाहीत. आता टोमॅटो आपल्याला घट्ट पिळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर खूप सगळा रस एकदमच घट्ट पिळण्याची गरज नाही आहे, जेवढा जमेल तेवढा असा चांगला दाबून याचा रस काढून घ्यायचा. आणि टोमॅटो पिळून घेतले, हा रस तुम्ही दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकता. आणि हे बघा, आपले टोमॅटो आपण पिळून घेतलेले आहेत, रस बाजूला ठेवूयात. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घ्यायचे एक टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापू द्या, मग यामध्ये पिळून घेतलेले टोमॅटो घालायचे. आता गॅस मोठा किंवा मध्यम करा आणि हे टोमॅटो चांगले कोरडे होईस्तोवर चांगले भाजून घ्या. टोमॅटो चांगले भाजून घेतले की त्याचा आंबटपणा कमी होतो, चटणीला चव चांगली येते. त्याचसोबत टोमॅटो चांगले कोरडे झाले की ही चटणी दोन ते तीन दिवस फ्रीजशिवाय आरामात टिकते. तर एक सहा ते सात मिनिटं टोमॅटो चांगले भाजले गेले, एका ताटामध्ये काढूयात. ह्याचे छान कोरडे झालेले आहेत. आता याची फोडणी करू. कढई मी स्वच्छ केली, त्याच कढईमध्ये घेऊयात दोन चमचे तेल. तेल गरम झालं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या, मग यामध्ये घालू जिरं, हिंग, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. आता लसूण आपल्याला चांगला खरपूस रंगावर भाजून घ्यायचा. मिनिटभरात लसूण छान परतला. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि कांदासुद्धा चांगला तांबूस रंगावर भाजायचा. कांदा आपण नेहमी भाजीला भाजतो त्यापेक्षा थोडा जास्त म्हणजे तांबूस रंगावर भाजा, म्हणजे मग चटणी जास्त दिवस टिकते. तर हे बघा, चार पाच मिनिटातच कांदा चांगला परतला. आता यामध्ये घालूयात हळद, मिरची पावडर, थोडंसं काळं तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी पाव कप पाणी.
आता पाणी घालू आणि याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाले करपत नाहीत आणि यांना तेलही चांगलं सुटतं, शिवाय मसाले चांगले शिजले जातात. तर हे बघा, मसाले आपण दोन तीन मिनिटं परतून घेतले. आता यामध्ये घालूयात भाजलेले टॉमेटो, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि दाण्याचा जाडसर कूट. याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं टॉमेटो चांगले परतले. आता शेवटी घालूया चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करू आणि गॅस बंद करू. आपली ही मस्त चटपटीत तिखट अशी टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोची भाजी तयार झाली. तर बघितलं करायला किती सोपी होती. टॉमेटो घ्यायचे, पिळून काढायचे आणि चांगले भाजायचे. ते आपण जितके चांगले भाजतो तितकी चांगली भाजी जास्त दिवस टिकते. आत्ता जी केली त्यामध्ये मी टॉमेटो फार भाजले नाहीत, पण यापेक्षा अजून कोरडे केले तर भाजी दोन ते तीन दिवस बिना फ्रीजची छान टिकेल आणि तुम्हाला प्रवासात नेण्यासाठी उपयुक्त ठरेल. आणि इथं आपण दाण्याचा कूट घातला. तुम्हाला वाटतंय की दोन तीन दिवसापेक्षा जास्त किंवा दोन तीन दिवस भाजी ठेवायची आहे तर दाण्याचा कूट नाही घातला तरीही चालेल, किंवा तुम्ही फक्त अशी रोजच जेवणामध्ये खाण्यासाठी करताय, कुठे प्रवासात न्यायची नाही आहे, तर टॉमेटो थोडासा कमी भाजा आणि अगदी याच पद्धतीने भाजी करा. इतकी सुंदर लागते. फक्त टॉमेटो जरूर पिळून घ्या, कारण टोमॅटोतला रस काढला की आंबटपणा कमी होतो आणि त्यामुळे भाजीला चव चांगली येते. शिवाय थोडीशी साखर घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.